हरे कृष्णा. आपण नेहमी म्हणतो आपण स्वतंत्र झालो, पण खरंच आपण स्वतंत्र झालोय का? कारण आपण जर स्वतंत्र झालो असतो तर जन्म, मरण, म्हातारपण, आजारपण हे चक्र आपल्या मागं लागलंय, त्यातनं आपण सुटलोय का? भगवद्गीतेमध्ये भगवान Srikrishna म्हणतायत, जन्म मृत्यू जराव्याधी दुःख दोषानुदर्शनम. या चार दुःखांचा म्हणजे जन्म, मरण, म्हातारपण, आजारपण या चार दुःखांचा सामना सर्वांनाच करावा लागतो या भौतिक जगातल्या प्रत्येक जीवाला. म्हणजेच आपण या जन्ममरणा चक्रातनं सुटणं हे खरं स्वातंत्र्य आहे. आणि मग सुटून पुढं काय करायचं आहे? पुढं भगवंता धामाला जायचं आहे. जाऊ देवाच्या गावा, देव देईल विसावा. म्हणजेच आपण भगवंताकडे एकदा गेलो की खरं स्वातंत्र्य तेच आहे. आणि बुद्धिमान मनुष्य हे जाणून काय करतो? भगवंताची भक्ती करतो, त्यांचं नामस्मरण करतो आणि त्याद्वारे तो भगवंताला प्राप्त करतो. हेच खरं स्वातंत्र्य आहे. हरे कृष्ण.